1970च्या इयत्ता दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग 13मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर जाऊ आपण आपल्या व्हिडिओकडे. पाठ 23, स्वावलंबी अपंग. आज पगाराचा दिवस असल्याने सुरेश मोठा खुशीत होता. त्याचे बाबा त्याला आज नवीन पुस्तके आणून देणार होते. बाबा घरी कधी येतात आणि आपण कधी बाजारात जातो असे त्याला झाले होते. दुकानातून परत आल्यावर सुरेशच्या बाबांनी सुरेशला बाजारपेठेत नेले. बाजारपेठेत कितीतरी मोठमोठी दुकाने होती. त्यांच्या भल्यामोठ्या पाट्या आणि तेथील दिव्यांचा झगमगाट पाहून तर सुरेशचे डोळे दिपून गेले. पुस्तके विकत घेणाऱ्या मुलामुलींची त्या दुकानात एकच झुंबड उडाली होती. सुरेशचे बाबा त्या दुकानात गेले नाहीत. मोठा चौक ओलांडून गल्लीतील एका लहानशा दुकानात ते शिरले. दुकानदाराने त्यांना एका हाताने नमस्कार केला, कारण त्याचा दुसरा हात तुटलेला होता. सुरेशच्या बाबांनी दुकानदाराला पुस्तकाची यादी दिली तेव्हा त्याने आत जाऊन पुस्तके शोधण्यास सुरुवात केली. तो एकच हाताने पुस्तके शोधून काढत होता, त्यामुळे त्याला शोधायला थोडा उशीर होऊ लागला. सुरेशच्या रागाचा पारा चढू लागला. नवीन पुस्तके आणि त्यातील चित्रे पाहायला तो अत्यंत उत्सुक झाला होता. दुकानदाराने एकाच हाताने पुस्तके आणून सुरेशच्या पुढ्यात ठेवली. बाबांनी आपल्या हाताने पुस्तकाचा गठ्ठा बांधून घेतला. दुकानदाराला पैसे देऊन ते दोघे जण दुकानातून बाहेर पडले. दुकानदाराने पुन्हा हसत हसत एका हाताने सुरेशच्या वडिलांना नमस्कार केला. सुरेशने रागाने विचारले, बाबा, मोठमोठी दुकाने सोडून तुम्ही याच दुकानातून पुस्तके का घेतली हो? तो दुकानदार छोटा असल्याने पुस्तके द्यायला सुद्धा त्याने किती उशीर लावला. सुरेश, मी मुद्दामच त्या दुकानातून पुस्तके घेतली. का बरं? तू पाहिलं नाहीस, तो एकाच हाताने काम करत होता ते. त्याला पूर्वी आपल्यासारखे दोन हात होते, पण तो एक अपघातात सापडल्याने त्याचा एक हात कापावा लागला. तरीही तो निराश झाला नाही. त्याने पुस्तकं विकण्याचा धंदा सुरू केला. पण बाबा, सुरेश म्हणाला, त्याला दुसरा हात नसताना पुस्तकंही नीट शोधता येत नव्हती. दुसरं कोणी मदत नाही का करणार? छे छे, त्याला हे मुळीच आवडणार नाही. अंगी कष्ट करण्याची शक्ती असताना दुसऱ्यावर अवलंबून का राहावं? म्हणून तर हा दुकानदार छोटा असूनही पुस्तकं विकण्याचा धंदा करतो आहे. तो आपला भार कुणावरही टाकत नाही. कष्ट करून मिळवण्यात त्याला किती समाधान वाटत असेल. यासाठी तर आपण या दुकानातून पुस्तकं विकत घेतली. आपलंही काम झालं आणि त्याच्या श्रमाचाही चीज झालं. वाटेत चालत असताना सुरेश मनातल्या मनात त्या दुकानदाराचा विचार करत होता. मध्येच तो बाबांना म्हणाला, बाबा, या दुकानदारासारखे इतरही अपंग लोक असतील नाही, ज्यांना असे दुकान टाकता आले नसेल? त्यांचे किती हाल होत असतील? सुरेशचे बाबा म्हणाले, नाही सुरेश, हे लोक शिकले आणि काम करू लागले तर ते इतरांसारखे आनंदी राहतील. आपल्या गावात अशा लोकांसाठी निरनिराळे काम शिकवण्याची सोय आहे. सुरेशने आश्चर्याने विचारले, पण अशा लुळ्या पांगळ्या लोकांना काम तरी कोण शिकवणार? ते म्हणाले, अरे, कितीतरी कामे आहेत. छपाई यंत्र फिरवणे आणि विणकाम आहे, भरतकाम आहे, रंग देणे आहे. आणि हेच काय, अरे काही अपंग तर पायाच्या बोटांनी कुंचल धरून चित्रही काढतात. खरंच का हो बाबा? तर मग आपण एकदा त्यांच्या शाळा पाहायला जाऊया. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असे लहानपणी आठवण ताजा करायची असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.